म्हणून सजग होणं, सज्जन होणं, त्याचबरोबर सबळ होणं, संघटित होणं आणि संघर्षाला जिंकता येईल का नाही माहीत नाही, पण उत्कृष्टपणे तोंड देण्याची संपूर्ण समाजाची उत्तम तयारी असणं, या 5Sनी सुद्धा आपल्या हिंदुत्वाला अतिशय उत्तम इतिहास पुन्हा मिळणार आहे, यात संशय नाही. नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त गोविंदस्वामी आफळे. एका विषयावरती तुमच्या सगळ्यांशी थोडंसं बोलावं, हितगुज करावं या हेतूनं तुमच्यासमोर आलो आहे. समोर दिसणारी निवडणूक, त्याचे येणारे निकाल याबद्दल सगळ्यांना उत्सुकता आहे, संशय नाही. पण निवडणूक आणि निकाल <clears throat> या सगळ्यामुळे पुढचं महायुद्ध टळत नाही. ते फक्त सोपं होणार का अवघड होणार इतकाच मुद्दा आहे. आज तुमच्याशी बोलण्याचं कारण एकच आहे की जसं चाणक्य म्हणायचे की आपल्या देशाची हानी दुष्टांनी नाही केली, सज्जनांच्या आळशीपणामुळे ती जास्त झाली. आज सर्व भारतामधले इतिहासाचे म्हणून जे शिक्षक आहेत, शाळेतले, महाविद्यालयातले, ते तरी या मुद्द्यावरती विचार करतायत का, किंवा या मुद्द्यावरती आपल्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करतायत का? आत्तापर्यंत इतिहासात त्यांनी असे हजारो प्रसंग किंवा डाव बघितले असतील की जेव्हा प्रमुख संकट असतं तेव्हा नेहमी लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवलं जातं आणि प्रमुख संकटाकडे दुर्लक्ष करवलं जातं. आता हे इतके प्रकार आपल्याला माहीत असताना सुद्धा आज प्रमुख संकटाबद्दल न बोलता दुसरीच संकटं निर्माण करायची आणि त्याच्यावरती सगळ्या समाजाचा फोकस आहेच दुर्दैवाने, त्यालाच आपण हो म्हणत राहायचं, हे इतिहास तज्ज्ञ लोकांना किंवा इतिहास शिक्षकाला किंवा या देशावरती एक मनापासून प्रेम करणाऱ्या माणसांना कितपत योग्य आहे आणि त्याने गप्प बसणं कितपत योग्य आहे. अगदी स्वच्छपणे सांगतो, काही आडपडदा ठेवायची आता गरज नाही आहे. विषय इतकाच आहे, परदेशामध्ये गेल्यानंतर काही ठिकाणी असं जाणवतं की आपले हिंदू सण संस्कृती याबद्दल त्यांना अत्यंतिक आस्था असते आणि ते अत्यंत उत्साहाने साजरे करतात.
आणि अशा वेळेला जर विचारलं की भारतामध्ये सुद्धा एवढ्या उत्साहाने तो साजरा होत नाही, इथे एवढ्या उत्साहाने का? तर अनेक कारणांच्यापैकी एक कारण असं सांगितलं जातं की काय करणार, या देशाच्या मनाने आपण अल्पसंख्य आहोत ना, जिथे जिथे संख्या अल्प असेल तिथे एकमेकांना धरून राहणं किंवा आहे ती संस्कृती अधिक काय म्हणतात भडक प्रमाणामध्ये, प्रगट प्रमाणामध्ये निश्चितपणे चांगली साजरी करणं हे एकमेकांच्या मानसिक आधारासाठी सुद्धा एक आवश्यक गोष्ट राहते. हे जर परदेशातल्या एखाद्या उत्सवाचं उत्तर असेल तर आज इतिहासतज्ञ हे का नाही सांगू शकत की सगळ्या जगातली एकूण राष्ट्र मोजता काय 190 असतील, 195 असतील, या सगळ्या राष्ट्रांची एकूण संख्या मिळून मोजता या जगाच्या पाठीवर हिंदू म्हणून किंवा हिंदू संस्कृती म्हणून जपणाऱ्या माणसांची संख्या पाहिली तर आपण 15% आहोत. हे प्रमुख संकट नाही सांगता येते का कोणाला? मग जर कोणत्याही देशामध्ये अल्पसंख्याक हे आपण अल्पसंख्य आहोत तर एकमेकांच्या मदतीला आपण सातत्याने उभं राहिलं पाहिजे, त्या दृष्टीने योजना केली पाहिजे, ही बुद्धी जर बाकी सगळ्या अल्पसंख्याकांना असू शकते तर जगाच्या दृष्टीनं 15% असलेल्या अल्पसंख्य हिंदूंना ही दृष्टी का बरं आपण देऊ शकत नाही? की सगळ्या जगामध्ये आपण एवढेच आहोत. खरं तर सगळ्या विश्वाला सगळ्यात मोठं मार्गदर्शन करू शकणारी, सगळ्या विश्वामध्ये शांतता निर्माण करणारी ही एकमेव संस्कृती आहे. पण त्याचा प्रसार करणं तर सोडा, ती आहे ती सांभाळणं यासाठी सुद्धा मन तयार करायची, बुद्धी तयार करायची, तो विषय काय कोणत्या आळशीपणामुळे बाजूला पडतोय कळत नाही. किंवा अगदी साध्या पद्धतीनं म्हणायचं झालं तर भारतातल्या किंवा एकूण जगभरातल्या हिंदूंवर हिंदू म्हणून काय काय अन्याय होतो, काय काय अत्याचार होतो याच्याबद्दल न बोलता कुठल्या तरी जातीयतेचं एखादं भूत उभं करायचं आणि मग या जातीनं या जातीला काय केलं, त्या जातीनं त्या जातीला काय केलं, मग त्याच्यावरनं काय शिवराळ भाषा, मग त्याच्यावरनं काय एकमेकाची भांडणं, मग त्यालाच एवढी प्रसिद्धी देत राहायची की हिंदू गेला खड्ड्यात. हा हेतुतः जर अनेक शत्रूच्या हाती गेलेल्या माध्यमांच्याकडून प्रयत्न होत असेल, मग देशभक्तांच्या हातात अगदी मोठी काही चॅनल्स नसतील, माध्यमं नसतील, तोंड तर आहे तुमच्याकडे, बुद्धी तर आहे.
तुम्ही का नाही हे बोलू शकत आहे की आज अगदी केदारनाथासारख्या ठिकाणी प्रलय झाला, अशा ठिकाणी सुद्धा मदती का वेळच्या वेळी पोचल्या नाहीत? काढा ना थोडासा विषय उकरून. तिथे मदतीच वेळच्या वेळी कोणी पोचवायच्या याच्यावरती काय म्हणायचं, धंद्याची बोली नीट ठरत नव्हती तोपर्यंत आपल्या मदती तिथपर्यंत पोचू न देण्यामध्ये कोणाचे हात होते ते बघा. वेळच्या वेळी मदत पोचली नाही म्हणून इतस्ततः गेलेली माणसं ती भुकेनं जास्त मेली आहेत प्रलयात मेली त्यापेक्षा. पण हे व्यवसाय कोणी केले? या साहेबांचं नाव कोणी बाहेर काढणार नाही. त्यामुळे हिंदू समाजावरती निसर्गाचा प्रकोप झाला तो विषय वेगळा, पण या प्रकोपातनं सुद्धा हिंदूंना, त्या सद्भक्तांना वाचवू नये, त्याच्यातला सुद्धा धंदा करावा, ही वृत्ती असलेली भारतातली माणसं कोण आहेत हे ओपन सिक्रेट आहे, काहीही लपलेलं नाही. पण अशा माणसांची नावं आज किती कॉलेजातले प्रिन्सिपॉल्स जे इतिहासात PhD केलेत ते विद्यार्थ्यांशी बोलतायत की ह्या माणसाने हे नालायकपणा केला होता, भुकेनं जास्त माणसं आमची हिंदूंची. हिंदूंच्या समस्याबद्दल बोललंच जात नाही आहे. पश्चिम बंगालमधलं थोडंसं काहीतरी बोललं जातं, इकडचं तिकडचं काहीतरी बोललं जातं, पण फार महत्त्वाची गोष्ट एक सांगणं प्रत्येक मुलींच्या शाळेमध्ये सुद्धा सांगणं आवश्यक आहे की प्रत्येक प्रांतातून ज्या महिला गायब होत आहेत, पोलीस रेकॉर्ड दाखवा ना, ओपन पोलीस रेकॉर्ड आहे, कुठे लपवलेलं आहे कोणी? बरं तुम्ही काय वेगळं सिक्रेट बाहेर सांगत नाही आहात, पोलीस रेकॉर्ड दाखवा ना. एकेका प्रांतातून 30-30 हजार 40-40 हजार महिला बेपत्ता होतात आणि या महिलांमध्ये एकही स्त्री मुस्लिम नसते, हा योगायोग असतो का? कसं काय असं असू शकतं? म्हणजे हेतुतः फक्त हिंदू स्त्री शक्तीला संपवण्यासाठी किंवा कुठेतरी कन्व्हर्ट करण्यासाठी काय भयानक प्रयत्न चाललेत. हे हिंदू या गोष्टीचा अभिमान असलेल्या शिक्षकांनी हिंदू मुलींना पण सांगू नये, हिंदू पालकांनी हिंदू मुलांना सांगू नये की बाबा रे तुझ्या बहिणींवर केवढं मोठं संकट आहे, 38,000 वर्षाला माणसं महिला गायब होतात, की गंमत आहे का मला सांगा. पण या प्रमुख गोष्टीवर फोकसच नाही करायचा. ह्यानी ह्याला काय पलटवार केला, ह्यानी याला काय पलटवार केला, ह्यानी त्याला काय टोमणे मारले, ह्यानी ह्याला काय टोमणे मारले. म्हणजे तुमच्या आमच्या घरातली एक प्रचंड स्त्री शक्ती शत्रू काढून घेत असताना एकमेकांना फक्त मारलेल्या दगडांची चर्चा जेव्हा समाजात होते तेव्हा हृदय विदीर्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे खरं तर तुम्ही आम्ही हेही सांगू शकतो की आजच्या काळात युद्ध किती सोपं झालंय, किती म्हणजे शिवरायांच्या काळात विचारात घेतलं तर एक एक किल्ला लढवायला लागत होता, किल्लेदार यायला पाहिजे, त्यांनी तलवार आणली पाहिजे, मावळे आणले पाहिजे, त्यांनी चिलखतं घातली पाहिजेत, रक्त वाहिलं पाहिजे, शिवाजी राजांचं सिंहासन जपलं पाहिजे. पण ह्या सगळ्याला सोडून आज केवळ मतदानाच्या दिवशी मतदानाला जाऊन तिथे योग्य ठिकाणी मत देणं एवढ्यावरती तुम्ही किल्ला राखू शकता. इतकं सोपं युद्ध झालेलं असताना सुद्धा आळस करायचा का हो? काही तलवार काढायची कामं नाही आहेत, काही बंदूक काढायचं काम नाही, कुठे रक्त सांडायचं नाही आहे. पण उद्याचा जो भयानक आतंकवाद आहे जो कोणी टाळू शकणार नाही आहे, कारण मुळात जगामध्ये दोन पंथ असे भयानक आहेत की या दोनही पंथांचं तत्वज्ञान एकच आहे की आपल्या पंथाव्यतिरिक्त जे जे जग आहे ते नष्ट करा किंवा आपल्या पंथाची सत्ता तरी करा. आता या दोन महान पंथांच्या टकरीमध्ये जे काही विश्वाचं भलं बुरं होणार असं समजून चाला. ह्या सगळ्या गदारोळातून या सर्व विश्वाला खऱ्या अर्थाने विश्वशांतीचा संदेश देणारी आपली संस्कृती जपण्यासाठी, सांभाळण्यासाठी आपण केवळ 15% शिल्लक आहोत. तर कुठेतरी ही क्षुद्र भांडणाची भूतं बाजूला करून खरं हिंदूंवरचं संकट काय आहे, हिंदू संस्कृतीवरचं संकट काय आहे ह्याची माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोचवणं आणि हे संकट दूर करण्यासाठी पहिली पायरी योग्य मतदान आहे. की त्या माणसाने माझं व्यक्तिशः काय काम केलं काय नाही केलं हा मुद्दा महत्त्वाचा नाही, किंवा या पक्षाच्या लोकांनी माझं व्यक्तिशः काय काम केलं आत्ता हे महत्त्वाचं नाही. प्रश्न एकच आहे, संपूर्ण जागतिक अराजकतेला, आमच्या संस्कृतीला ह्या सगळ्यांच्यापासून वाचवण्यासाठी या पक्ष नेत्यांनी कोणती भूमिका घेतली आहे आणि आज त्या भूमिकेला जिंकवण्यासाठी त्या योग्य ठिकाणी मतदानाची गरज आहे. की वक्फ बोर्डाचा निर्णय असेल किंवा ख्रिश्चनांचे NGOचा निर्णय असेल, यामध्ये त्यांच्या बाजूनं कोणत्या पक्षाचे मोठे नेते उभे राहत आहेत आणि त्यांच्या विरोधात कोण नेते उभे राहत आहेत एवढा तरी एक विवेक लक्षात घेऊन 18 वर्षावरील प्रत्येकाने आपली जमीन तुला कोणाच्या घशात द्यायची आहे एवढा विचार करून पुढे जा. इतकं सांगणं सुद्धा शिक्षकाला जमू नये का? आणि अनेक सांगत असतीलही, नाही असं म्हणत नाही, कारण शेवटी सगळेच काही एवढी लाज गुंडाळून बसलेले नाहीत. पण मी जे बोलतोय ते राहिलेल्या लोकांसाठी बोलतोय, अर्थात राहिलेल्या शिक्षकांसाठी. तसंच या जाती जमातीचाच विचार करत बसून हिंदू म्हणून विचार न करणाऱ्या उर्वरित राहिलेल्या आपल्या सगळ्या हिंदू बांधवांच्यासाठी हे बोलणं आहे. म्हणजे विवेकानंद जसे माय ब्रदर्स अँड सिस्टर्स असं म्हणाले, तसं आता माय उरलेल्या हिंदूंनो आहे तेवढे तरी शिल्लक राहणार का? आणि आत्ता आपण भारतात 70% वगैरे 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 त्या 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 या भ्रमात राहण्यात काही अर्थ नाही. भारतावर आत्तापर्यंत अनेक अल्पसंख्याकांनी आपण बहुसंख्याक असतानाच राज्य केली आहेत. म्हणजे आपण अल्पसंख्य झाल्यामुळे परराज्य येणारे असं बिलकुल नाही. संख्या महत्त्वाची नाही आहे. या संख्येच्या बरोबरीने या सर्व संख्येला राष्ट्रवादाच्या विचाराची जोड आहे का? हिंदुत्वासाठी लढायला उभे राहणार का? आज तर लढणं मतदाना इतकं सोपं झाल्यानंतर सुद्धा लढायला उभे नसताना मतदानाच्या नंतर जे भयानक संघर्ष होतील, याच्या संघर्षामध्ये अरे दुसऱ्यांना मारायला नाही पण किमान आपल्या बाकीच्या वाडवडिलांच्यापासून गुरुजनांच्यापर्यंत आणि संतजनांच्यापर्यंत या सगळ्यांना वाचवायला तरी तुमची आमची क्षमता आहे का? किती मिलिटरी ट्रेनिंग आमची मुलं घेतात, किती निशस्त्र युद्धाचं ट्रेनिंग आमची मुलं घेतात. प्रत्येकाने काही मिलिटरीत भरती व्हायला पाहिजे असं नाही, प्रत्येक नागरिक हाच सैनिकासारखा निर्माण झाला तर आपण आतंकवादाला काय तोड देऊ शकतो हे इस्रायलनं दाखवून दिलंय. खरं ही सगळी भूमिका भारताची होती, दुसऱ्याने ती आचरून दाखवावी. आणि माझ्या कॉलेजातल्या 1000 मुलांची खात्री एकाही प्रिन्सिपलला देता येऊ नये, ही फार काही आनंद वाटावा अशी अवस्था नाही. असो, पण मी निराशा देण्यासाठी बोलत नाही आहे. या महत्त्वाच्या संकटांकडे आपण सगळेजण शहाणी माणसं तरी फोकस करूया. अनेक छोट्या छोट्या विद्यार्थ्यांच्या गटांना, मुलांच्या गटांना एकत्र करून ह्याबद्दल त्यांच्याशी बोलत राहूया. मतदानासाठी तर त्यांना प्रवृत्त करूयाच, पण मतदान झाल्यानंतर सुद्धा पुढची उर्वरित हिंदूंची सुरक्षितता याबद्दल फार गंभीर विचार करणं आवश्यक आहे. तो गंभीर विचार त्यांच्यापर्यंत देऊया. स्वतःला वाचवण्यापुरतं का होईना, तरुण पिढी सतर्क, सजग आणि सबळ कशी होईल याच्यावरती एक लक्ष थोडंसं मोठं केंद्रित करूया. आणि असं वाटतं की या मतदान प्रक्रियेमधून फक्त संकट आल्यावरच जागं व्हायचं आणि योग्य मतदान करायचं असं नाही. योग्य वेळेला तुम्ही आम्ही जागे राहिलात तर आपण निवडून दिलेल्या माणसावर सुद्धा एक दबाव असतो की या पद्धतीनं या विचाराने तुला वरती आणलेलं आहे आणि हे नाही केलंस तर तुझा मृत्यू या सज्जनांच्या शापात आहे, लक्षात ठेव. आणि हे झालंय भारतामध्ये, हे अनेक वेळेला झालंय. आपल्याला आठवत असेल नसेल मला कल्पना नाही, तुम्ही आठवून पहा ही की जेव्हा संत सज्जनांनी आम्हाला पाठिंबा द्यावा असं इंदिराजींनी सुद्धा प्रार्थना केली होती, तेव्हा संत सज्जनांनी हा विचार केला होता की आम्ही तर पाठिंबा द्यायला काही फरक पडत नाही, पण भारत कृषीप्रधान देश आहे, इथे गोवंश जास्तीत जास्त टिकला तरच उत्तम रसायनाच्या विरहित उत्तम आरोग्य देणारी शेती होणार आहे. आम्ही आमच्या दृष्टीने ती पूजनीय आहे, ते बरोबरही आहे, पण विज्ञानाच्या दृष्टीनं सुद्धा ती रक्षणीय आहे. या गोमातेच्या गोवंशाच्या रक्षणासाठी काही करा, विचार करा. हो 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 झालं. सत्तेत आल्यानंतर दुर्लक्षही झालं. दुर्लक्ष का केलं म्हणून मोर्चेही गेले, त्यांच्यावरती सुद्धा निर्घृण अशा तऱ्हेचे हल्ले चढले गेले. आणि अशा वेळेला संतांनी जे सांगितलं, मग तुमचाही विनाश या गोपाळकृष्णाच्या गोपाष्टमीच्या मुहूर्ताच्या आसपास होईल का नाही पहा. अर्थात हे संत म्हणाले ह्याच्यात गंमत नाही, ते झालंय का नाही हे तर सांगा सगळ्या प्राध्यापकांनी की हा संतांचा आशीर्वाद कसा फळाला आला, गोपाष्टमीच्या मुहूर्तावर कसे मृत्यू घ्यावे लागले हे सांगा. हे दोन गोष्टीसाठी सांगता येईल. ज्यांना ज्यांना आता संतांचे अपमान करून स्वतःची चामडी वाचवायची आहे ना, त्याही सगळ्या हरामखोरांसाठी हे सांगता येईल. आणि दुसरं, संतांच्या जीवावर येऊ तर निवडून, पुढचं पुढचं बघू, अशी ही कल्पना करून जर कोणी नीच स्वार्थ साधण्यासाठी या डावामध्ये बसले असतील त्यांनाही ते समजेल की उद्या संतांनी दिलेले भयानक शाप कोणत्याही पदावरती तू बसून कोणतीही सुरक्षा घेऊन तुला वाचवू शकत नाहीत. पण हे इतिहासात झालेली उदाहरणं, इतकी उत्कृष्ट असलेली उदाहरणं तुमच्या आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत न पोचवणं, फक्त सिलेबस करणं, यासाठी शालेय अभ्यासक्रमामध्ये इतिहास असतो, यासाठी कॉलेजमध्ये इतिहास असतो, यासाठी समाजामध्ये विचारवंत साहित्यिकांची नेमणूक असते. फक्त साहित्याच्या पारितोषिकं घेण्यापुरते तुम्ही आम्ही असतो का नाही बोलत आहोत? काही ठिकाणी बोलत असतीलही, पण ते प्रमाण कुठेतरी कमी पडतंय. आज तरुण वर्गाला ही दृष्टी देणाऱ्या लोकांचं प्रमाण आणि ही दृष्टी येणाऱ्या तरुणांचं प्रमाण कुठेतरी कमी पडतंय. म्हणून सजग होणं, सज्जन होणं, त्याचबरोबर सबळ होणं, संघटित होणं आणि संघर्षाला जिंकता येईल का नाही माहीत नाही, पण उत्कृष्टपणे तोंड देण्याची संपूर्ण समाजाची उत्तम तयारी असणं, या 5Sने सुद्धा आपल्या हिंदुत्वाला अतिशय उत्तम इतिहास पुन्हा मिळणार आहे, यात संशय नाही.
माझ्या बोलण्याचा थोडा वाईट वाटला असेल, राग आला असेल, क्षमा करा. पण आईला झालेला त्रास पाहवत नाही म्हणून तुमच्याशी इतकं थोडंसं बोलण्यासाठी म्हणून आलो. पहा, विचार करा. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासे सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे. जिंकू का नाही माहीत नाही, पण किमान योग्य कर्तव्य करून मेलो एवढा तर इतिहास जगातल्या पुढच्या लोकांना देता येईल. बस, सर्वामुखी मंगल बोलवावे एवढंच कार्य करूया. भारत माता की जय.